नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला हरभऱ्याची भाजी कशी बनवतात आणि ती कशी निवडतात हे दाखवणार आहे. सध्या हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि ही भाजी बाजारात खूप कमी प्रमाणात मिळते. आज मला खूप दिवसांनी ती मला मिळालेली आहे. तर ही भाजी कशी निवडतात ते तुम्हाला दाखवते. ही कवळी कवळी पानं, कवळ्या कवळ्या फांद्या आहेत ना, ह्या अशा तोडून घ्यायच्या. आणि जून असे देठ आहे ते टाकून द्यायचे. अशा प्रकारे कवळी कवळी भाजी निवडून घेतलेली आहे आणि हे जून देठ आहे हे आपण टाकून देणार. Harbharyachi Bhaji दोन तीनदा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेली आहे आणि आता ही चाळणीमध्ये मी निथळत ठेवलेली आहे. आणि ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी चार ते पाच कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे तिन्ही जिन्नस मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार आहे. आलं, लसूण आणि मिरची ह्यांचं असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्यांचा जाडसर कूट करून घेतलेला आहे. गॅस चालू करून कढईमध्ये फोडणीसाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर त्यामध्ये मी हे आलं, लसूण आणि मिरची यांचं जाडसर वाटण आहे ते ह्यामध्ये घालून घेते. आलं, लसूण आणि मिरची पेस्ट आहे ती मी अशी चांगली परतून घेतलेली आहे तेलामध्ये. तर आता यामध्ये मी हरभऱ्याची भाजी आहे हरभऱ्याची भाजी आहे ती ही आले लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेते. आले लसूण आणि मिरच्यांची मिक्सरमध्ये पेस्ट वाटून घेतल्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं, ते हे पाणी आता ह्या भाजीमध्ये घालते आणि यावर आता मी झाकण ठेवते. आता ह्या भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालते आणि व्यवस्थित परतून घेते. भाजी छानपैकी शिजलेली आहे. भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालून भाजी व्यवस्थितरित्या परतून घेते. हरभऱ्याची भाजी छानपैकी झालेली आहे, तर मी गॅस बंद करते.
हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्स करायला विसरू नये. जर कोणी नवीन असेल तर त्याने हे माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.